जनांगी पाटील यांनी मराठा आरक्षण संदर्भामध्ये महत्त्वपूर्ण अशी भूमिका मांडलेली आहे पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी अनेक मुद्दे मांडले सरकार त्यांनी जे काही शब्द दिला होता तो शब्द कशा पद्धतीने पाळला नाही आणि येणाऱ्या काळामध्ये सरकारनं काय काय केलं पाहिजे ज्यामुळं मराठा समाजाला न्याय भेटेल या अनुषंगानं काही महत्त्वपूर्ण असे मुद्दे उपस्थित केले काही मागण्या केल्यात के त्या सर्व सविस्तरपणे ऐकू ना थोडीफार तर लाज असली पाहिजे राव चार जणाला गोड बोलायचं नेत्याला नुसतं आणि आमच्या अंगावर सोडून द्यायचं एवढंच जमतं का फळवी साहेब तुम्हाला त्यांच्या महामंडळाचं काय त्या टायमाला नुसत्या घोषणा लाडकी बहीण महामंडळ ह्या जाती घेतल्या त्या जाती घेतल्या शेतकऱ्याची कर्जमाफी केलं का काय किती का हाल केले लोकांची मिळू द्या गोरगरिबांना जर आरक्षण मिळालं तर त्यांचं तरी कल्याण होईल ना नुसतं आम्हाला सांगून देता आणि तुम्ही मोकळे होता हे चांगलं नाही तुमचं कारण त्यासुद्धा समाजात गरिबाचे लोक आहेत फडणवीस साहेब तुम्ही त्यांच्या काही नेत्यांचा राजकारणासाठी मराठ्यात आणि उभीशेत फूट पडण्यासाठी वापर करायचा बंद करा आणि नेत्यांनीसुद्धा समजून घ्या आपली आपली जात बघा त्यांना मिळून देण्यासाठी काम करा आम्हाला कुठं विरोध करीत बसता आणि आम्हाला विरोध केला नाही माग नाही आहेत का आम्ही एकटेच पन्नास पंचावन्न टक्के आहेत काही होत नाही कोणाचं एकोणतीस ऑगस्ट आता चलो मुंबई धन्यवाद धन्यवाद एस मधून पोरं गेलेत जे ए सी बी सीतून गेलेत तुम्ही आरक्षण दिलं ना ए बी सीचं शी त्यांना त्यांना ऑप्शन द्यायलाच पाहिजे ना तुम्ही अशा खोडसाळपणा का करता फोडून सर तुम्ही आत्ता ते एम पी सीच्या पोरांना लिंकच ओपन नव्हती मला थोडं तानखी नाही आहे की नाही करून असे धोके दगे फटके करू नका मुळावर येईल तुमच्या तुम्हाला आनंद व्यक्त नाही करून देणार सत्य तुम्हाला वाटत असं नाही भाऊ मत आलो तो आणलंय हे विसरू नका कधी हेच तुम्हाला पळता भुई कमी करतील कुणबीचं आरक्षण आहे ना लगेच धडदेशी देऊन टाकायला पाहिजे ना कशामुळे तुम्ही असं जाणून बुजून मराठ्यांचे पोरं फोडून साहेब का मारता काय कारण आहे तुमचं काय कारण आहे अरे साहेबांनी थोडंफार काम केलं ना समाजासाठी ते अजित पवारांनी गप्प बसून केलं तुमच्याही पक्षातल्या काही मंत्र्यांनी आमदारांनी काम करू लागलेत तुम्हीच असं का वागता मला काही कळत नाही तुम्ही ईडब्ल्यूच घातलं घेणं देण्याचं बरं ठीक आहे आता डब्ल्यू मधून ज्यांनी ऍडमिशन घेतलेत नव करायला लागले त्यांना ला तसंच ठेवा ना त्यावेळी ॲक्सेप्ट केलं आता रिजेक्ट कसं काय करता तुम्ही दुसरं एसीबीसीचं आरक्षण तुम्ही दिलं मग त्यांचं प्रमाणपत्र आणि त्यांना व्हॅलिडिटी देऊन एकदा सांगितलं त्यांना एकाच कागदावरती आणा व्हॅलिडिटी पण आणि प्रमाणपत्र पण नॉन क्रिमिलेअर पण आता म्हणता वेगळे आणा का मारायच ठेवलेत पोर। का पोरं तुम्ही काहीतरी एक निर्णय घ्या आणि सुटसुटीत कारभार केला पाहिजे एसीबीसी दिलं ना हे प्रमाणपत्र हे क्रिमिलेअर आणि हे दिलं तुम्हाला अंचाला लागले ते पोरं आरक्षण दिलं दिलं असं पाहिजे असं गुळमुळीत नाही ठेवलं पाहिजे कधीच असं संकटात नाही ठेवलं पाहिजे लोकांना एसीबीसी सुद्धा सुटसुटीत करा सारथी दिली त्या पोरांना काही ना व्हॅलिडिटी नाही सॉरी पी एच डीला त्यांना शिष्यवृत्तीच नाही बरोबर रे हे आता मोठे लफडा आलं इथं हेच नाही आहे एक वर्षापासून काय काही पोरांना मार्फत जे कोर्स करतात काहीजण पी एच डी करत त्यांना शिष्यवृत्तीच नाही निंबाळकर साहेबांनी त्याविषयी सांगितलं की दीडशे कोटी होते त्यातील तीस टक्के वापस गेले तेही आपण रिटर्न आणले तुम्हाला एकशे चारशे सत्तावीस कोटीची मंजुरी सरकारला द्यायला सांगतोय तुम्ही ते पैसे पोरांना मोठं होण्यासाठी आहेत ते दिले पाहिजेत महामंडळे काही जे परतावेच येत नाहीत तुम्ही ते फडणवीस साहेब दिलंयच कशाला ओबीसीच्या सवलती मराठ्यांना जे आरक्षण दिलं तुम्ही ओबीसीच्या धर्तीवरती दिलं ओबीसीला अभ्यासक्रम किती पंधराशे चोपन्न एसीबीसी ला पाचशे सहा आकाशामुळं याच काय कारण आहे जर ओबीसीच्या धर्तीवर तुम्ही मराठ्यांना एसीबीसीचं आरक्षण दिलं तर त्यांना पंधराशे चोपन्न अभ्यासक्रम पाहिजे भेदभाव कशामुळे करता तुम्ही एकदा बोल ना पटददिशी केलं पाहिजे मुलीला मोप शिक्षण केलं ना सक्त अंमलबजावणी करायला लावायला पाहिजे याच्या अंमलबाजावणी झाली पाहिजे कॉलेजचं जर शंभर टक्के तर परवानच रद्द करतो असं सरळ कस का सांगत नाहीत फडून साहेब तुम्ही मराठ्यांच्या कुणबी नोंदी निघाल्यात ना लगेच प्रमाणपत्र देण्यात तुला बडतर्फ करून टाकेल व्हॅलिडीटी दे कस काय म्हणत नाहीत तुम्ही अरे किती पोरं टांगणी लावले तुम्ही घेण्या देण्याचे आमचे बलिदान दिलेत आमच्या पोरांनी आरक्षणासाठी फडणीस साहेब कशामुळे तुम्ही त्यांचे निधी रोखून धरले दहा दहा लाख रुपये आणि नोकऱ्या कशामुळे रोखल्या काय का उत्तर यायचं काय कारण तुमचं रोखून धरायचं देण्याच्या देण्याचं पूर्व तडीपार करणार तुम्ही सत्ता जात असती फडवीस साहेब माणसाच्या डोक्यात एकदा जर खुन्नच बसले ना बदले घेत असतात म्हणून सत्ता बदलल्यावर आणि हे बदलत असतं तुम्हाला स्वप्नात वाटलं नव्हतं काँग्रेसची सत्ता पलटल चाळीस पन्नास वर्ष राज्य केलं त्यांनी पलटली तुमची आली तुम्ही तसं गर्वात वागू नका त्यांची पलटली तुमची सुद्धा पलटत असती आणि लय खुन्नशीनं वागलं ना तर लोक सत्ता पलटल्यावर बदला घेत असतात तुम्ही आमच्याशी खुन्नशीनं आकासानं वागू नका फडोणी साहेब तुम्हाला सरळ सांगतो तुम्ही गॅजेटियर केशेस आणि मराठा आणि कुणबी एक हे याचे अध्यादेश तातडीनं काढा एकही गॅजेटेला आता ठेऊ नका आणि नोंदी सापडलेले प्रमाणपत्र तातडीने द्यायला सुरुवात करा व्हॅलिडिटीसुद्धा तातडीनं द्यायला सुरुवात करा ही माझी विनंती आहे आता नसता अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत जर हे सगळा टुकडा नाही पाडला आत्ता प्रमाणपत्र जेवढे नोंदी निघाले ते तातडीनं हे सात जूनपासून सहा जूनपासून ॲडमिशन सुरू होते त्याच्या आत सगळ्या व्हॅलिडिट्या पाहिजेत आम्हाला अठ्ठावन्न लाखच्या अठ्ठावन्न लाख पुऱ्याची पुऱ्या एकही राहता कामा नाही व्हॅलिडिटी सांगतो तुम्हाला प्रमाणपत्र तर द्याच पण व्हॅलिटीसुद्धा राहिली नाही पाहिजे ते पण ह्या सहा जूनच्या आत आणि सुद्धा ह्या सहा जूनच्या आतच लावा जेणेकरून आता ॲडमिशन आणि भरत्या सुरू होत्या आणि त्याच्यात आमच्या पोरांना फायदा घेता येईल कारण ते आमच्या हक्काच आहे ते ना करू नका कुणाचा दबाव आहे म्हणून ना करू नका उदाहरणार्थ आमची जमीन सापडली पाच एकर ती आम्हाला कस काय देणार नाही तुम्ही तसे आमच्या कुणबी नोंदी सापडल्यात कुणी विरोध जरी केला तरी पण आमचा हक्काचा आम्हाला द्या ते रोखून नका धन्यवाद तुम्हाला काय विचारायचंय का मुंबईला जाण्यासाठी या ठिकाण अठ्ठावीस तारखेला निघणार आहे तर नेमकं कसं जाणार आहे कसं तुमचा गेल्या वेळेस तिथे किती तारखेला पोहोचणार आणि कोणत्या नाही तिथं एकोणतीसला आझाद मैदानावरती किंवा मंत्रालयाच्या समोर मी आमरण उपोषण करणार आहे या दोन ठिकाणावरती शंभर टक्के करणार आहे अमरण उपोषण करणारे शांततेत केल्याशिवाय माझ्या समाजाला न्याय मिळणार नाही यांची विचार विचारला रुसू नका मी उपोषण केलं की तुम्ही रुसता अजिबात रुसायचा नाही तुमच्या लेकराच्या हक्कासाठी मिलडतोय उलट तुम्ही ताकती आलं पाहिजे उलट टाकते न आलं पाहिजे स्वाभिमानी वागायचं आपल्या लेकरा बाळाचं वाटलं नाही झालं पाहिजे कडवट वागायचं कडवट शांत राहायचं पण भित्र नाही राहायचं धाडशी वागायचं सगळ्यांनी हे अठ्ठावीसला अंतरवालीतून मी निघणार आहे मार्ग मी एक ऑगस्टला सांगतो कसा मार्ग असणार आहे एक ऑगस्टला सगळे आंदोलनाचे टप्पे पुढची दिशा सगळी पाडणारे एक ऑगस्टला म्हणजे त्यांना ते तयारी करायला फक्त आज एकपासून तयारी आज आजच तयारी एक सुरू चलो मुंबई एकोणतीस ऑगस्ट सुरू आज आजपासून ते सुरू आता तयारी करायची मला अठ्ठावीसला फक्त नेऊन सोडा जेवढ्याला ते बी कामं बुडून नको जेवढ्यानं शक्य आहे तेवढ्यात मी खंबीर आहे तुमच्या लेकरा बाळासाठी मला माहिती आहे लोकल काय म्हणायचं म्हणू द्या आणि ते बरळवाडी पाहिजे बी बरळायला लोकल काय म्हणायचं महासमाज समाज मायामाल मला पक्क माहिती हा सात कोटीतला एकही हटत नाही भाजपमधला मराठा सुद्धा नाही कारण भाजपच्या मराठ्याच्या पोहराला काय आरक्षण नाही पाहिजे का होय रे तुम्हाला नोकऱ्याला नाही का लागायचं तुमचे पोरं शिकायचे नाही का तुमच्या पक्षाची सत्ता आली म्हणून काय आरक्षण नाही पाहिजे त्यांना शिकायला असं आहे का भाजपच्या मराठ्याची सत्ता आल्यावर त्यांचे आपोआपच डॉक्टर होते आपोआपच इंजिनियर होते हां उकंठ कुत्रं मुतल्यासारखं छत्री उगती का आपोआप असं काय आहे का भाजपच्या मराठ्याला शिवसेनेच्या मराठ्याला काँग्रेसच्या मराठ्याला काही गरज नाही आरक्षणाची नुसती सत्ता आली तर त्यांचे इंजिनियर होते होतेत डॉक्टर होतात आर्किटेक्ट होते त्यांचे पूर्ण आय पी एस आय एस दर्जेचे अधिकारी होते क्लास वन क्लास फोर अधिकारी होते तहसीलदार होतो ऑटोमॅटिक कलेक्टर ऑटोमॅटिक होतो पी आय ई पी आय ऑटोमॅटिक होतो असं काही आहे का आरक्षण लागणाऱ्या लेकरा बाळाला भाजपमधल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो तुमचं एक दिवस राजकारण आता एकोणतीसला आता चार महिने जातीसाठी त्या लेकरासाठी स्वतःच्या भाजपमधल्या शिवसेनेतल्या राष्ट्रवादीतल्या मराठ्यांना सांगतो आता तुमच्या लेकरासाठी जातीसाठी लढा त्यांना मोठं करा तुमची सत्ता आली म्हणजे तुमचं लेकरू आय पी एस नाही बनणार आय एस नाही बनणार त्यासाठी आता जात हे बघा कसं करते आहे ते हाय का नीटच्याच मागाला त्याला नागसुद्धा देतारा झाला हो था त्याचं होता गेलं पार ते येवले येड पडते दलिंदर सालं तरी बोलवतं का नाही बरं त्याला सगळ्यांनी सोडून दिलं भाजपनी सोडून दिलं काँग्रेसनी शिवसेनेनी बेसरामाने सगळ्यांनी सोडून दिलं कुणीच घ्यायना त्याला कारण वागतच तसं दे कारण त्याच्यामुळं पक्ष संपायला लागला त्याच्यामुळं नेता संपायला लागला त्याच्यामुळे त्याला कुणी घेत नाही तरी पण बोलतं तुमच्या मागेच सगळा समाज उभा आहे तुम्हाला काय करायचं सगळा समाजोभा आहे आणि तुम्ही नाही उभा राहील ना आल्यास तुमच्या आता ग्रामपंचायत जिल्हा परिषद नगर परिषद तुमच्या रपराबा पडून टाकितो मग हा तुम्ही नुसते उभा राहू नका मराठ्याच्या पोराच्या मागं आमदार खासदार मंत्री तुम्ही नुसतं म्हणा आमचा पक्ष हो, आमच्या नेत्याला बोलू नका तो ना पडीनं आपल्या नेत्याला बोलू नको म्हणलं तो हा बाप हे समाज पक्षबाप नाही आहे नेताबाप नाही आहे त्यामुळे इकडं कचाकच आंदोलन तो भरायचं कशामुळं तोही पोरगी मोठी होणार आहे सत्ता जरी असली तरी आरक्षणामुळं ना सत्तेमुळं नाही होणार तो पोरग मोठं होणार आहे तो जात मोठे होणार आहे त्यांना ताकदवर बांधवा आता राजकारण एकोणतीसला पार मधल्या काळात सगळ्यांनी नसता जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिकेत ग्रामपंचायतला निघून जाणार नाही मग आम्ही तुमचं सगळ्यांनी तक्तीनंतर